नमस्कार लाडक्या बहिणींनो, निवडणूक संपली, आता लाडक्या बहिणीच्या पैशाचे काय, पैसे मिळतील की नाही जाणून घ्या लगेच. तर लाडक्या बहिणींनो, कालच निवडणुका संपलेल्या आहे आणि अनेक लाडक्या बहिणी रात्रीपासून कॉमेंट्स करत आहे की आता निवडणुका तर संपलेल्या आहेत, तर आता आमच्या पैशाचं काय, पैसे मिळतील किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे बघायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळणार आहे की या योजनेचे पैसे आता इथून पुढे मिळतील किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो बघा, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ही योजना 1 जुलैपासून सुरू केलेली होती आणि नोव्हेंबर पर्यंतचे बेनिफिट्स म्हणजे लाभ ज्या ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता, अशा लाखो महिला भगिनींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा पण केलेले आहे. तर या योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, परंतु आता मात्र या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीने घोषणा केली की आता हे जे लाभ आहे 1500 रुपयाहून ते 2100 रुपये करण्यात येतील. त्याचबरोबर जी काही महाविकास आघाडी आहे तर त्यांनी सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं होतं की इथून पुढे जर आमचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 3000 रुपये दर महिन्याला देण्यात येईल. त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की नेमके घोषणा तर खूप झालेल्या आहे, निवडणुका पण संपलेली आहे, परंतु आता या निवडणुकीनंतर हे पैसे मिळतील किंवा नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की नेमकं मागील सरकार जर पुढे आलं तरच ही योजना कंटिन्यू असणार आहे, नाहीतर शिंदे सरकार जर सत्तेत आलं नाही तर ही योजना बंद होऊ शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपण जी काही चिंता करत आहे ते ती चिंता खूप मोठी आहे, कारण आता ही योजना कंटिन्यू समोर टिकेल किंवा नाही तो मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु आता आपण तर फॉर्म भरलेला आहे, काही महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे, तर काही महिला भगिनींना अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर डिसेंबरचा हप्ता मिळणार की नाही तर हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका की गव्हर्नमेंटने ज्यावेळेस GR काढलेला होता या योजनेसाठीचा आणि त्यानुसार योजनेचा लाभ देण्याचं जे काही ठरवलेलं होतं त्यामुळे ती आश्वासने GRच्या माध्यमातून कंप्लीट करणं गरजेचे आहे. म्हणून होऊ शकते की नवीन गव्हर्नमेंट जरी महाराष्ट्रामध्ये आलं तरी मागील गव्हर्नमेंटची जी काही आश्वासनं दिलेली होती, जी योजना होती, त्याला काही दिवसासाठी तरी कंटिन्यू करणं गरजेचं आहे. म्हणून होऊ शकते की ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे तरी आपल्याला निश्चित मिळणार आहे. म्हणजे एकूण 5 हप्ते जे आहे 7,500 रुपये, तर ते जवळपास सगळ्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, आपल्याला सुद्धा या योजनेचे पैसे मिळून जाणार आहे. आणि आता लाडक्या बहिणींनो बघा की 23 तारखेला म्हणजे शनिवारला या निवडणुकीचा निकाल आहे. निकालानंतर आचारसंहिता संपणार आहे आणि सोमवारपासून आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही उर्वरित रक्कम होती, जी अजूनपर्यंत आपल्याला मिळालेली नव्हती आणि 15 ऑक्टोबर नंतर आपण सगळी कामे केलेली आहे, तर त्या महिला भगिनींच्या खात्यावर 5 महिन्याचे पैसे जमा होणार आहे. म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणींना 7,500 रुपयाचं जे काही बेनिफिट्स आहे, लाभ आहे, तर तो मिळणारच आहे. डिसेंबरचा हप्ता मिळेल किंवा नाही ही मोठी चिंता आहे किंवा कमी शक्यता पण आहे, कारण नोव्हेंबर पर्यंतचे सगळे लाभ लाडक्या बहिणींना निश्चित मिळून जातील. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. आता बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की आम्हाला अजून या योजनेचा 1 रुपया पण मिळालेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल, त्याचबरोबर तुम्ही जर आपलं आधार मॅपिंग केलेला असेल तर निश्चित तुमच्याही खात्यावर हे 7,500 रुपये 30 नोव्हेंबर पर्यंत जमा होणार आहे. आणि यापैकी जर आपण कोणतंच काम केलेलं नसेल तर होऊ शकतंय की आपल्याही खात्यावर हे पैसे जमा होतील किंवा नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींचा या निवडणुकीमध्ये फायदा तर राजकारण्यांनी उचललेलाच आहे. त्यामुळे आता नेमकं कोणतं गव्हर्नमेंट येईल सत्तेत पुन्हा तर ते सांगता येत नाही. 23ला संध्याकाळपर्यंत हे सगळं क्लिअर होईल. तोपर्यंत तरी लाडक्या बहिणींनो हे लक्षात ठेवा की आपल्याला नोव्हेंबर पर्यंतचे या योजनेचे सगळे लाभ म्हणजे प्रत्येक महिना 1500 रुपये असे रुपये 7,500 निश्चित मिळणार आहे. जर आपल्या या योजनेसाठीचा फॉर्म मंजूर असेल आणि बँक संदर्भातील प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेले असेल तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका, फक्त या ठिकाणी कॉमेंट्स करा. जर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे आलेले नसेल तर कॉमेंट्स करा की माझ्या खात्यावर आलेले नाही, आणि त्यानंतर आपल्याला कळून येईल की नेमक्या किती लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.